नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत ज्याचे नाव आहे जॅकरांडा प्लांट. आजचा व्हिडिओ जॅकरांडा वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला घरच्या घरी जॅकरांडाचे रोप कसे लावू शकतो आणि त्यापासून तुमच्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे ते सांगणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग जकारंडा वनस्पतीची संपूर्ण ओळख आणि काळजी यावरील व्हिडिओ सुरू करूया. ब्लू हेज ट्री हे सामान्य नाव एक रोमांचक, नेत्रदीपक ब्लूम डिस्प्ले सूचित करते आणि जॅकरांडा मिमोसिफोलिया निराश होत नाही. मूळ ब्राझील आणि दक्षिण अमेरिकेतील इतर भागात जॅकरांडा हे US धीटपणा झोन 10 ते 12 आणि इतर उष्णकटिबंधीय किंवा अर्धोष्णकटिबंधीय भागात लोकप्रिय शोभेचे झाड बनले आहे. थंड प्रदेशात हिवाळ्यात घरामध्ये आणल्यावर भांडी असलेली जॅकरांडाची झाडे व्हरांडा किंवा अंगण सजवू शकतात. कंटेनर आकार. कंटेनरमध्ये वाढणाऱ्या जॅकरांडाच्या झाडांसाठी तुम्ही 5 गॅलन 19 L किंवा त्याहून मोठा कंटेनर वापरू शकता, ज्यामुळे ते उत्तम प्रकारे वाढू शकेल. दिवे. उत्तम फुलांसाठी तुमचे जॅकरांडाचे झाड पूर्ण सूर्यप्रकाशात लावा, जिथे त्याला दररोज किमान 6 ते 8 तास थेट सूर्यप्रकाश मिळतो. लहान जॅकरांडाची झाडे आवश्यक असल्यास हलकी सावली सहन करू शकतात, परंतु इष्टतम सूर्यप्रकाशाचा अभाव त्यांच्या फुलांचे प्रमाण आणि जिवंतपणा प्रभावित करू शकतो. माती. जॅकरांडाची झाडे पाण्याचा निचरा होणारी, माफक प्रमाणात वालुकामय जमिनीत किंचित आम्लयुक्त पातळी उत्तम करतात. ते चिकणमाती आणि चिकणमाती माती देखील सहन करते, परंतु जड, ओले किंवा पाण्याचा निचरा होणार नाही अशा कोणत्याही मिश्रणात लागवड करू नये. पाणी साचलेल्या मातीमुळे मुळांच्या कुजण्याचा आणि मशरूमच्या मुळांच्या कुजण्याचा धोका वाढू शकतो. पाणी. सामान्य नियमानुसार जेव्हा वरची 3 ते 4 इंच माती स्पर्शास कोरडी वाटत असेल तेव्हा आपल्या जॅकरांडाच्या झाडाला पाणी द्या. या झाडांना वर्षभर सतत ओलावा आवश्यक असतो आणि अनेकदा जास्त उष्णता किंवा दुष्काळाच्या काळात अतिरिक्त पाण्याची आवश्यकता असते.
झाडाच्या पायाच्या सभोवतालच्या भागाला पाणी द्या. बहुतेक पाणी स्टेम्सवर न ठेवता ठिबक रेषेवर, ज्या ठिकाणी फांद्यांच्या टोकांवरून पाणी गळते, केंद्रित करा. तुमचे पाणी पुरेसे आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी जमिनीत 3 इंच खोलवर बोट किंवा वॉटर गेज घाला आणि त्या खोलवर पाणी साचले आहे याची खात्री करा. अशा प्रकारे आठवड्यातून एकदा पाणी पिण्याची पुनरावृत्ती करा. तीव्र सूर्यप्रकाश किंवा उष्णतेच्या काळात आठवड्यातून अनेक वेळा वाढवा. झाडाच्या सुप्त थंडीच्या महिन्यात महिन्यातून एकदा पाणी पिण्याची कमी करा. तापमान आणि आर्द्रता. काही जॅकरांडाची झाडे अधूनमधून थंड हवामानाचे दिवस 20 अंश फॅरेनहाइटच्या खाली सहन करू शकतात, परंतु सर्वसाधारणपणे ही प्रजाती सातत्याने थंड तापमान असलेल्या हवामानात वाढू शकत नाही. ही वनस्पती उबदारपणा आणि आर्द्रता पसंत करते, परंतु सतत उच्च तापमान असलेल्या भागात खोड जळण्याची शक्यता असते. खत. आपल्या जॅकरांडाच्या झाडाला दरवर्षी संतुलित खत द्या, परंतु त्याला जास्त नायट्रोजन देण्याची काळजी घ्या, ज्यामुळे फुलांवर परिणाम होऊ शकतो. चांगले खत प्रमाण 1-8-1-8-1-8 नायट्रोजन फॉस्फरस पोटॅशियम आहे. वापरायच्या रकमेसाठी उत्पादन लेबल सूचना पहा. जर तुम्ही झाडाखाली गवत खत घालत असाल तर त्यात आधीच जास्त नायट्रोजन मिळण्याची शक्यता आहे. वर्गीकरण. सामर्थ्य आणि स्थिरतेसाठी मध्यवर्ती नेता मुख्य स्टेम तयार करण्यासाठी तुम्ही जॅकरांडाच्या तरुण झाडांची छाटणी करावी. पेक्षा जास्त छाटणी टाळा. खूप जास्त छाटणी केल्याने ते उभ्या शोषक वाढण्यास भाग पाडू शकते, जे झाडाचा आकार विकृत करू शकते. हंगामी छाटणी फक्त तुटलेल्या, मृत किंवा रोगट फांद्या काढण्यापुरती मर्यादित असावी. जॅकरांडाच्या झाडांचा प्रसार. शरद ऋतूतील आणि लवकर वसंत ऋतू दरम्यान या झाडाच्या बिया पेरणे चांगले आहे. आपण या वनस्पतीचा स्टेम किंवा शाखा कटिंग्ज, सॉफ्टवूड पासून देखील प्रचार करू शकता. ग्राफ्टिंग ही दुसरी पद्धत आहे, परंतु ती नर्सरी किंवा बागकाम व्यावसायिकांद्वारे उत्तम प्रकारे केली जाते. सॉफ्टवूड कटिंग्जद्वारे प्रचार करणे अधिक फायदेशीर आहे, कारण तुमची रोपे बियाण्यांपासून उगवलेल्या रोपापेक्षा खूप लवकर फुलतील. याव्यतिरिक्त स्टेम कटिंग्स ही प्रसाराची अधिक विश्वासार्ह पद्धत आहे, कारण बाळ वनस्पती त्याच्या पालकांची अचूक प्रत असेल. सामान्य कीटक आणि वनस्पती रोग.
जॅकरांडाचे झाड ॲफिड्स आणि स्केल कीटकांना अतिसंवेदनशील असते आणि काचेच्या पंखांचा शार्पशूटर देखील त्याच्या पानांवर प्रादुर्भाव करू शकतो. तुम्ही कीटकनाशक साबण किंवा बागायती तेलाने या सर्व कीटकांचे व्यवस्थापन करू शकता. घरामध्ये वाढल्यास जॅकरांडस ॲफिड आणि पांढरी माशी आकर्षित करू शकतात. जॅकरांडाच्या झाडांवर रोगाचा क्वचितच परिणाम होतो. तथापि जायलेल्ला फास्टिडिओसा जीवाणू वाहून नेणाऱ्या शार्पशूटरसारख्या कीटकांमुळे झाडांना बॅक्टेरियाच्या पानांची जळजळ होऊ शकते. जीवाणू झाडाला आवश्यक असलेले पाणी मिळण्यापासून रोखतात. झाडाचे आयुष्य वाढवण्यासाठी त्याला वारंवार पाणी द्यावे. तथापि या रोगावर कोणताही इलाज नाही, म्हणून शेवटी झाड जगण्याची शक्यता नाही. ज्या झाडांमध्ये मातीचा योग्य निचरा होत नाही अशा झाडांमध्ये मशरूमची मुळं कुजतात. हा रोग मोठ्या प्रमाणावर पसरलेल्या बुरशीमुळे होतो आणि मरणासन्न वनस्पती काढून टाकण्याशिवाय त्यावर कोणताही खरा इलाज नाही. या रोगाची पुष्टी करण्यासाठी झाडाची साल काळी आणि सुकलेली आहे ते पहा. मृत झाडाची साल सोलून घेतल्यावर तुम्हाला पांढऱ्या बुरशीची वाढ दिसून येईल. तर आता तुम्हाला समजले असेलच की जॅकरांडाचे रोप घरी कसे वाढवायचे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.